नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. विदर्भात पावसाचा जोर वाढणार. बुधवारपासून राज्यात पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील मागील 3 दिवसांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली, तर राज्याच्या इतर भागात ढगाळ हवामान राहून अधूनमधून हलक्या सरी पडल्या. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज दिला. हवामान विभागाने आज पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला, तर मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्हे, कोकणात आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. आज विदर्भातील वर्धा, नागपूर, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात तसेच मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यातही काही भागात हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच कोकणातील रायगड, पालघर या जिल्ह्यात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. बुधवारपासून विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा तसेच मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कोकणातही बुधवारी पावसाचा जोर वाढून काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गुरुवारी आणि शुक्रवारीही विदर्भ तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, नाशिक, पुणे तर कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.